राम राम मंडळी, आमच्या लय भारी रेसिपीमध्ये तुमचं लय भारी स्वागत आहे.
काय ग बायको, हे पापड कशाचे आहेत? खूप टेस्टी आहेत बघ.
अवधनी, हे कुवाळ्या भोपळ्याचे पापड आहेत बघा. कुवाळा भोपळा ठावा आहे ना तुम्हाला?
अच्छा, कोवाळा भोपळा म्हणजे हा ते दारावर बांधतात तो कलिंगडासारखा पांढऱ्या रंगाचा असतो तो?
वैजी धनी, अक्षी बराबर आहे बघा. तोच कोवाळा भोपळा कलिंगडासारखा पांढऱ्या रंगाचा असतो का नाही, जो वास्तुशांतीत वगैरे वापरतात बघा तो, हे त्याचेच पापड आहेत बघा.
अगं काही काय बोलतेस, त्याचे कसे पापड बनतील आणि ते खायचं असतं का?
अवधनी, कुवाळा भोपळा यो खूप औषधिक असतो बघा. बायकांचं जे काही पिरियड प्रॉब्लेम असतात का नाही, त्याच्यावरती एकदम गुणकारी औषध आहे बघा हे. ज्यांना पण कंबरदुखीचा त्रास आहे किंवा पिरियडमध्ये कंबर दुखते, पायातून गोळे येतात किंवा पांढरा स्राव जाणे, अशा ज्या काही बायकांच्या समस्या आहेत का नाही, त्याच्यावरती एकदम रामबाण उपाय आहे हा कोवाळा भोपळा. आणि हा कोवाळा भोपळा आपण तसा खाऊ शकत नाही म्हणून आपण याच्या पापड्या करणार आहे. तर पापड्या करण्यासाठी का नाही आपण आधी इथं कोवाळा घ्यायचा चांगल्या प्रकारचा, चांगल्या प्रकारचा म्हणजे घट्ट आणि जून झालेला बघून घ्यायचा आणि त्याला असं कापून घ्यायचा. तो खूप कडक असतो वरून, पण आतमध्ये मऊ असतो आणि चांगला असतो. तर असा पांढरा शुभ्र असला आतमध्ये की तो कोवाळा चांगला आहे समजायचा. तर आता याचे 2 तुकडे करून घेतलेत. तर आता ह्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि ह्याच्या बिया काढून घ्यायच्या आणि ह्याचं जे काही मांस आहे ना आतमध्ये जो मऊ भाग आहे तो सगळा काढून घ्यायचा. वरचा कडक भाग, हिरव्या रंगाचा जो भाग आहे तो घ्यायचा नाही, फक्त पांढऱ्या रंगाचा जो गर गर आहे तो असा काढून घ्यायचा. तुम्ही कसाही काढून घ्या. तर अशाच प्रकारे मी सगळं गर काढून घेतलाय. तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची. तर आता हे बघा, थोडे थोडेसे कण राहिले तरी काय हरकत नाही. तर आता ही सगळी पेस्ट करून घेतली आणि कोवळा कापताना जे पाणी निघलं होतं, त्याचा रस निघला होता, तो सुद्धा मी ह्याच्यातच घातलाय. आणि आता हे जे काय आपण कोवळा वाटून घेतलेला आहे त्याच्यामध्ये 1 किलो शाबू भिजत घालणार आहे. तर एक मोठा कोवळा घेतला तर 1 किलो शाबू बरोबर त्याच्यात भिजतात. तर 1 किलो शाबू त्याच्यामध्ये घालणार आणि हे मिक्स करून ठेवणार. तसं आपण इतर वेळेला शाबू धुवून वगैरे घालतो तसं काही घालायची गरज नाही, चिकट झाले तरी चालतंय हे. अशा पद्धतीने हे भिजवून शाबू रात्रभर ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपले शाबू कसे छान भिजलेत बघा. समजा जर कोवाळ्याचा गर कमी असला तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालू शकता, पण शाबू चांगले भिजले पाहिजे. तर शाबू कसे खुसखुशीत झालेत तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने शाबू भिजवून घेतले. आता पातेल्यात एका पाणी ठेवलं, शाबूच्या 3 पट पाणी ठेवायचं. एक पातेलं भरून जे आपलं शाबू झालेत ना त्याच्यात तिप्पट पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ घातलं, 2 चमचे जिरे पावडर घातली, आणि त्याच्यामध्येच अर्धा चमचा हिंग घालायचा. तुम्हाला जशी टेस्ट पापडीची हवी आहे का नाही तशा पद्धतीनं तुम्ही घाला. जिरे आवडत नसले नका घालू, हिंग आवडत नसले नका घालू. ह्याच्यात मी थोडीशी हिरवी मिरची सुद्धा घातली आहे, कारण हिरवी मिरचीनं थोडंसं तिखटपणा येतो आणि उपवासा दिवशी सुद्धा आपण हे खाऊ शकतो किंवा नुसतं सुद्धा खाऊ शकतो. याला टेस्ट छान येते म्हणून हिरवी मिरची घातली. तर आता हे सगळं घालून ह्या पाण्याला उकळी काढून घ्यायची, अगदी खळखळून उकळी काढायची. त्यासाठी मी झाकण ठेवलं आणि आता पाणी उकळलंय बघा, अगदी खळखळून पाण्याला उकळी आली. आता उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे भिजवून ठेवलेले शाबू होते का नाही ते घालायचे. तर जरी असे घातले म्हणजे पळीने घाला किंवा पातेल्याने घातले तरी काय हरकत नाही, पण व्यवस्थित शाबू सगळे घालून शिजवून घ्यायचं. कमीत कमी 20 मिनिटं तरी लागतात याला शिजायला. तर आता बघा शाबू सगळे शिजल्यानंतर असे वरती येतात, असे वरती तरंगायला लागतात, फुगून मोठे मोठे होतात. असे फुगल्यानंतर समजायचं की आपलं मिश्रण व्यवस्थित शिजले. आता हे वाळत घालण्यासाठी पापड्या बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. आणि आता इथे एक प्लास्टिकचा कागद हातरलाय, त्याच्यावरती आपण ह्या पापड्या अशा पळीने घालणार आहेत. पळी पापड म्हणतो आपण याला. तर अशा पद्धतीनं पळीने हे पापड घालायचे. हे पापड का नाही तळल्यानंतर थोडेसे लालसर पडतात. जे आपण कोवळा वापरलाय का नाही ते लाल दिसतात आणि शाबू पांढरे दिसतात, पण तरी सुद्धा खायला खूप टेस्टी लागतात. शिवाय औषधिक असल्यामुळे हे वर्षातून एकदा मी बनवतेच आणि अधूनमधून हे कधी पण आम्ही खातो. त्यामुळं जे काय आपले लेडीजचे प्रॉब्लेम असतात ते प्रॉब्लेम होत नाहीत. त्यामुळे सगळ्या लेडीजनी हे खाल्लं पाहिजे. कोवळा भोपळा बाजारात अगदी इझिली मिळतो, जास्त महाग पण नसतो. हा तर कोवळा आमच्या घरचाच आहे, आमच्या शेतातलाच आहे. ह्या पापड्या बनवण्यासाठी मी एकतरी वेल घालते शेतामध्ये आणि त्याला 1-2 काय कोवळे येतील तेवढ्याच्या पापड्या बनवून ठेवते. तर का नाही तुम्ही पण असा कोवळा आणा मार्केटमधून आणि त्याच्या पापड्या अगदी जरूर बनवा आणि खाल्ल्यानंतर तुम्ही माझं नाव नक्की काढाल. तर का नाही अशा पापड्या बनवा आणि कशा झाल्यात मला कमेंट करून जरूर सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता
राम राम.